बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर चर्चेत आलेले वाल्मिक कराड पुण्यातील सीआयडी कार्यालयात 31 डिसेंबर रोजी शरण आले. सीआयडी कार्यालयातच त्यांची प्राथमिक चौकशी करण्यात आली. त्यानंतर त्यांना केजला पाठवण्यात आलं. यानंतर रात्री उशिरापर्यंत वाल्मिक कराड यांना केजच्या न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी झालेल्या सुनावणीनंतर वाल्मिक कराड यांना 14 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली. आता त्यांना कोर्टमध्ये नक्की काय प्रश्न विचारण्यात आले, कोर्टमध्ये नक्की काय प्रकार घडला, बघून घेऊयात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात kahitari vishesh. वाल्मिक कराड शरण आल्यानंतर सीआयडीचे पोलीस उपमहानिरीक्षक सारंग आव्हाड यांनी दिलेल्या माहितीनुसार 31 डिसेंबरला दुपारी 12:30 वाजण्याच्या दरम्यान वाल्मिक कराड स्वतःहून सीआयडीच्या मुख्यालयात हजर झाला. त्याची थोडीफार तिथं चौकशी करून त्याला तपासणीसाठी अंमलदारांच्या ताब्यात करण्यात आलं. वाल्मिक कराड यांना बीडला रवाना करण्यात आलं. अनिल गुजर हे बीडचे सीआयडीचे डीवायएसपी असून त्यांच्या ताब्यात वाल्मिक कराड यांना देण्यात आल्याची माहिती सारंग आव्हाड यांनी दिली होती. वाल्मिक कराडला ताब्यात घेताच प्रथम त्याची प्राथमिक चौकशी करण्यात आली आणि नंतर त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर एक पथकासह वाल्मिक कराडला केजच्या दिशेने रवाना करण्यात आलं. केज न्यायालयात जवळपास 8 वाजतापासूनच प्रचंड गर्दी झाली होती. गर्दीला आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज देखील करावा लागला आणि त्याचप्रमाणे सुनावणीच्या वेळी देखील पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी तैनात होता. 7 पोलीस, 47 अधिकारी आणि त्यांच्यासोबत जवळपास 100 ते 125 पोलीस अधिकारी त्या ठिकाणी तैनात होते. विरोधक आणि समर्थकांची प्रचंड गर्दी असल्याने दोघांमध्ये वादाची परिस्थितीही तिथं पाहायला मिळाली. वाल्मिक कराडच्या विरोधात बोलायला सरकारचे वकील SS Deshpande यांनी स्वतःचं काहीतरी वैयक्तिक कारण सांगत त्याच्या बाजूने बोलायला त्यांनी थेट नकार दिला. मग आता सीआयडीच्या बाजूने बोलणार कोण हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. मग शिंदे यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली. वाल्मिक कराडच्या बाजूने बोलायला कराडचे वकील हरिभाऊ आणि अशोक कवळे सकाळपासूनच कोर्टात त्या ठिकाणी हजर होते. दोन्ही पक्षाचे युक्तिवाद झाले आणि अखेर वाल्मिक कराडला 15 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. ज्यावेळी वाल्मिक कराड सरेंडर होणार होता त्यावेळी त्यानं स्वतःचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल केला होता. त्या व्हिडिओत तो असा बोलला की संतोष देशमुख याच्या खुनामध्ये माझा काही हात नाही, ज्यांनी कोणी त्याचा खून केला असेल त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे. खंडणीचा देखील खोटा आरोप माझ्यावर लावण्यात आला. अटकेपूर्वीची सूट असून देखील मी स्वतःहून सरेंडर करतोय, म्हणजेच मी शरण जातोय. जर एकंदरीत संपूर्ण चौकशीत माझा काही दोष आढळला तर न्यायदेवता जी शिक्षा मला देईल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. एकंदरीतच असे संपूर्ण युक्तिवाद वाल्मिक कराडच्या वकिलाने त्या ठिकाणी मांडले.
पण सीआयडीच्या वकिलाचं म्हणणं होतं की खंडणी आणि हत्येच्या प्रकरणात कुठेतरी वाल्मिकचा धागादोरा त्या हत्येशी जुळला असला पाहिजे, अशी एक शंका सीआयडीच्या माध्यमातून व्यक्त केल्या जात होती. आणि बाहेरच्या देखील शंका कुशंका हे सगळं बघता सीआयडीनं कोर्टासमोर हीच मागणी केली की आम्हाला कमीत कमी 15 दिवसाची तरी कोठडी हवी आहे. आणि अगदी त्याचप्रमाणे कोर्टानं सीआयडीच्या बाजूनं निर्णय लावला आणि अखेर वाल्मिक कराडला कोठडी सुनावण्यात आली. आता या प्रकरणावर तुम्हाला नक्की काय वाटतं? वाल्मिक कराडला सजा होईल का? सरपंच संतोष देशमुख याच्या खुनाशी वाल्मिक कराड यांचा काही संबंध असेल का? आणि त्याच्यावर पुढे काहीतरी कारवाई होईल का? खंडणीचा जो गुन्हा त्याच्यावर दाखल झाला तो गुन्हा खरोखर आहे का? आणि खरंच वाल्मिक कराड आरोपी आहे का? याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं आम्हाला कमेंट करून कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.